जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या तीन लाखाच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पाहायला व तेजाचा गटाला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व गजा फोर बाय फोर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, मात्र त्यामध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिलेली गाडी म्हणजेच कराडकरांच्या सुंदरच्या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या व गजा फोर बाय फोरच्या गाडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये तेजा व गजा एकमेकांना दाबत पाहिले आणि त्यामुळेच तेजाच्या व गजाच्या गाडीला गटाला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळेच या गट क्रमांक नऊमध्ये तेजाचा व गजाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व गजा फोर बाय फोर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.